जयंती
थांबा नका तिकडे गेले.
असे आम्हा सर्वांचे लाडके राजे शिवछत्रपती छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरी या किल्ल्यावरती झाला.
सांगू द्या, सांगू द्या.
शिवाजी महाराजांचा जो काही पूर्ण बालपण आहे तो तो त्या ठिकाणी पुण्याच्या गल्लीबोळामध्ये, आज जे भरभराटीस आलेलं शहर आहे त्या त्या गड किल्ल्यांवरती शिवरायांचं बालपण त्या ठिकाणी मावळ्यांसमवेत गेला.
किल्ल्यावर.
शिवरायांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले, आईचे नाव मा जिजाऊ. आणि शिवाजी महाराज हे बालपणापासूनच मावळ्यांमध्ये रमायचे, त्यांच्यासोबत फिरायचे, त्यांच्यासोबतच खेळायचे आणि त्यांच्यासोबतच त्या ठिकाणी पूर्ण दिवस घालवायचे भोजन करून. तर अशा या लहानपणापासून त्यांना मावळ्यामध्ये राहायची आवड असल्यामुळे त्यांनी आणि पुढे चालून आपल्या आईकडून महाभारत, रामायण यांच्या कथा ऐकून शिवाजी महाराजांना वाटलं की आपण त्यांना आईनं की आपल्या या मुलाला चांगले संस्कार देऊन आपण याच्या यांच्याकडून देशसेवेची, राष्ट्रसेवेची मोठी कामं आपल्याला कशी करता येईल, त्याच्यासाठी जर ते घडायचं असेल तर त्यांना बाळकडू महत्त्वाचे आहेत. म्हणून आईनं त्यांना पूर्ण शिक्षण हे लहानपणापासून देण्यास सुरुवात केली. आणि तसंच शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी त्यांच्या जसं त्यांनी मार्गदर्शन केलं त्या पद्धतीनं वावरताना शिवराय लहानपणापासून त्यांना दिसून आले.
म्हणजे नेमकं कसं?
आणि पुढे ऐका हो, मध्ये बोलू नका.
बर बर
तर हे हे काही लिहिलेली स्क्रिप्ट नाही, मनाने चाललंय. हा, तर शिवाजी महाराजांनी पुढे चालून वया वयाच्या पंधरा वर्षी म्हणजेच सोळाशे पंचेचाळीस मध्ये रायरेश्वराच्या मंदिरामध्ये सर्व मावळ्यासमवेत एक प्रतिज्ञा केली की आपण हिंदवी स्वराज्याची स्थापना करू आणि रयतेला सुखी करू.
बर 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 चाल चाल.
त्या काळामध्ये असलेले जे काही मुघलशाही, आदिलशाही, निजामशाही आणि ह्या सर्व इस्लामिक राष्ट्रांना ज्या ठिकाणी राजे महाराजे होते त्यांना कंटाळून त्यांच्या शहाजीराजे हे त्या ठिकाणी चाकरी करत होते. हे शिवरायांना त्या ठिकाणी मान्य नव्हतं, परंतु त्या काल तो होता धामधुमीचा काळ, त्या काळामध्ये ते करावं लागायचं. तर त्या ठिकाणी पुणे, सुपे, चाकण जे काही परांगणा या ठिकाणची जी जबाबदारी त्यांच्याकडे होती, परंतु पुण्याचं कायापालट करण्याचं काम शिवाजी राजांनी त्या काळामध्ये केलं. त्यांना दादोजी कोंडदेव यांनी प्रशिक्षण दिलं. घोडा घोड्यावर बसणे, तलवार चालवणे, पट्टा फिरवणे, तसंच मावळ्याचं जे काही रक्षण करणे, जनतेचं कसं रक्षण करावं, दादोजी कोंडदेवांकडून त्यांनी प्रशिक्षण घेऊन नंतर शिवरायांनी वयाच्या पंधराव्या वर्षी म्हणजे सोळाशे पंचेचाळीसला रायरेश्वरांच्या मंदिरामध्ये प्रतिज्ञा केली की त्यांनी आपल्याला हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं. प्रतिज्ञा केल्यानंतर एका वर्षानंतर म्हणजेच सोळाशे शेहेचाळीसला त्यांनी तोरणा किल्ला जिंकला आणि आपल्या हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ त्या ठिकाणी रोवली आणि त्या ठिकाणी तोरणा किल्ला जिंकून हिंदवी स्वराज्याकडे त्यांनी वाटचाल केली. नंतर किल्ल्यामागून किल्ले त्यांनी जिंकण्यास सुरुवात केली. आपल्या या कारकिर्दीमध्ये शिवरायांनी तीनशे किल्ले जिंकले. त्यामध्ये त्यामध्ये त्यांनी.